Lay Awadtes Tu Mala.
कामात आहेस वय? नाही नाही, कामात असशील तर येते नंतर मी.
नाही नाही, काम वगैरे तसं काही नाही, बोल.
दादा, किती दिवस झाले काकांच्या घरी गेलो नाही आपण.
मग?
मग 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 काही नाही. ते फोन केला होता ना, तर काकींची तब्येत बरी नाहीये, मग जाऊन यायला नको का? बया काय म्हणतील सगळे, कसा साहेबराव पैशाच्या एवढा मागे लागलाय का पार माणुसकीच विसरलाय ते. मग दादा, तुला कोणी बोललेलं मला आवडत नाही बघ.
ठीक आहे, आपण उद्याच्याला जाऊ. हं?
उद्या?
ठीक आहे ना?
ठीक आहे. बर मग मी जाऊन येते. हा, उद्या जाऊ आपण परत.
अरे पण तू आता का जाती, एवढं काय गडबड आहे?
अरे दादा, फोन केला होता ना घरी, तर कळलं का काकींची तब्येत लय सिरियस आहे म्हणून. बयान म्हाताऱ्या माणसाचं काही सांगता येतं का? उद्या काही बरं वाईट झालं म्हणजे मनाला रुख रुख नको. हा, मी येते जाऊन.
नाही थांब, आपण दोघं जाऊ. हं? सावित्री, तुम्ही
ते माझी तब्येत ठीक नाही ना, आराम करते मी.
ठीक आहे, बरं आम्ही जाऊन येतो. हां,
आता आता वहिनी आली असती तर बरं झालं असतं की.
अरे नग, त्यासनी आराम करू दे. हं? आपण जाऊन येऊ, चल.
हा.
चल आपण जाऊन येऊ, चल.
सर्वेश, तू इथं?